रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज 70 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप कांद्याचे काही लॉट 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे 56 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर हैदराबाद येथे 110 गाड्यांची आवक आली होती. संभाजीनगर तसेच अहिल्यानगर एरियातील एक दोन लॉट 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, हैदराबाद येथेही कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.